भक्ती म्हणजे काही असं वेगळं करण्याची गरज नाही. आपलं कामच हे ईश्वराचं काम आहे असं समजून आपलं काम केलं पाहिजे. कारण आपली ही कामावरची निष्ठा हीच खरी ईश्वर पूजा असते आणि त्यासाठी आपण भगवंताची भक्ती म्हणजे आपल्या कामावर निष्ठा ठेवून काम करणे, इतकंच नाही तर आपल्या कामामध्येच ईश्वराचं दर्शन करणे हा खरा भक्तिमार्ग आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजेच संत सावता माळी महाराज. कारण त्यांचं काम होतं, कारण त्यांची शेती ही त्यांचं सर्वस्व होतं आणि शेतीमध्ये त्यांनी बाग फुलवलेली होती. ती बाग अशी होती फळबाग, आणि त्या फळबागेमध्ये त्यांना प्रत्येक फळामध्ये त्यांना भगवंताचं दर्शन होत होतं. म्हणून सावता महाराज म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. रामकृष्ण हरी.